ऑप्शन चेन लर्निंगच्या चौथ्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ही आपली लर्निंग सिरीज एकदम जबरदस्त पद्धतीनं चाललेली आहे. एकदम सोप्या पद्धतीनं आपण याची सुरुवात केलेली आहे. एकदम झिरो पासून आपण याची सुरुवात केलेली आहे. आपण पहिल्या तीन व्हिडिओमध्ये याचा इंटरफेस समजून घेण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे ऑप्शन चेनमध्ये हे जे आपल्याला रंग दिसत आहेत हे रंग खूप महत्त्वाचे आहेत. याचं कारण काय, याचा उपयोग काय, खरं तर कशा पद्धतीनं आपण याचा उपयोग करून ट्रेडिंग करू शकतो, प्रॉपर आपण एंट्री घेऊ शकतो, प्रॉपर आपण एक्झिट करू शकतो, कुठे ट्रेड आपण घेणार आहोत, कुठे ट्रेड आपण घेणार नाहीत, कोणत्या ठिकाणी आपल्याला पेशन्स ठेवायचा आहे, कोणत्या ठिकाणी आपल्याला एक्झॅक्टली म्हणजे अग्रेसिव्ह व्हायचं आहे, हे सगळं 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 काही आपल्याला या रंगावरनं समजणार आहे. हे इतकं सोपं आहे. चला तर मग आपण फारसा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी पुट साईडला आणि कॉल साईडला दोन्ही साईडला तुम्हाला विशिष्ट रंग दिसत आहेत. आता या ठिकाणी तुम्हाला सर्वात पहिलं टिकमध्ये म्हणजे आपण जेव्हा ऑप्शन चेन ओपन करतो त्यावेळेस आपल्याला एक ब्ल्यू कलर दिसतो, ग्रीन कलर दिसतो, येलो कलर दिसतो, हा पिंक कलर दिसतो. त्याचा अर्थ हे काय आहे आपण हे नंतर समजून घेणार आहोत, कारण सपोर्ट आणि रेजिस्टन्स जे आहे ऑप्शन चेन मध्ये त्याची जी डेफिनेशन आहे ना या रंगावर डिपेंड आहे. ऍक्च्युअल याचा इतका उपयोग होणार आहे ट्रेडिंग मध्ये, ते तुम्हाला व्हिडिओच्या पुढे पुढे तुम्हाला शिकायला आणि समजून घेण्याला मदत होणार आहे. चला तर मग आपण आता पाहूयात. आता इथं तुम्हाला दिसतोय हा व्हॉल्यूमचा कॉलम दिसतोय. हा व्हॉल्यूमचा कॉलम, या व्हॉल्यूमच्या कॉलम मध्ये तुम्हाला म्हणजे ह्या पुट साईडची जी व्हॉल्यूम आहे या व्हॉल्यूमच्या कॉलम मध्ये या ठिकाणी आपल्याला दिसतोय ब्ल्यू कलर. हा ब्ल्यू कलर आपल्याला काय सांगतोय की बाबा मी सर्वात मोठा आहे, मी सर्वात मोठा आहे. अशा आता कशा पद्धतीने हा सर्वात मोठा आहे म्हणजे एक्झॅक्टली याला काय म्हणायचं आहे. जर तुम्ही हा व्हॉल्यूमचा जर कॉलम बघितला तर यामध्ये आपण हे नंबर थोडंसं रीड करण्याचा प्रयत्न करूयात. या ठिकाणी तुम्हाला दिसेल व्हॉल्यूम किती आहे, दहा लाख पंचावन्न हजार सातशे चौतीस. आता या कॉलम मध्ये या रो मध्ये तुम्हाला दिसेल सहा लाख त्रेपन्न हजार दोनशे एकवीस, याच्यामध्ये तुम्हाला दिसेल चौदा लाख, याच्यामध्ये सहा लाख बासष्ट हजार, यामध्ये बारा लाख, याच्यामध्ये सात लाख अठ्ठ्याण्णव हजार, याच्यामध्ये एकोणीस लाख बावीस हजार, याच्यामध्ये तेरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार, याच्यामध्ये आहे एकतीस लाख छप्पन हजार. एकतीस लाख छप्पन हजार हे या पूर्ण व्हॉल्यूमच्या कॉलममध्ये सर्वात हायेस्ट व्हॉल्यूम आहे. हे सर्वात हायेस्ट व्हॉल्यूम असल्या कारणानं याचा जो रंग आहे तो ब्ल्यू आहे, निळा आहे. ठीक आहे, आता हे व्हॉल्यूमचं तुम्हाला समजलं. परत तुम्ही या व्हॉल्यूमच्याच कॉलममध्ये बघा, एकतीस लाखापेक्षा एकाही स्ट्राईक प्राइसला मोठी व्हॉल्यूम इथं आपल्याला दिसत नाही.
इतकं सोपं आहे. याचा उपयोग काय, जेव्हा आपण एन एस सीचे ऑप्शन चेन पाहतो तेव्हा आपल्याला सपोर्ट रेजिस्टन्स काढण्यासाठी खूप वेळ द्यावा लागतो, आपला तिथं वेळ जातो आणि त्याच्यामध्ये आपला त्या घाई गडबडीमध्ये आपला ट्रेडही निघून जाण्याची शक्यता असते. त्यामुळं या एल टी पी कॅल्क्युलेटरच्या ऑप्शन चेनमध्ये हा जो रंग आहे हा आपल्याला एक्झॅक्टली सपोर्ट कुठं आहे, पुट साईडला पुटचा डेटा म्हणजे सपोर्टचा डेटा आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण याचं डिस्कशन केलेलं आहे. जर तुम्ही पाहिला नसेल सिरियसली तो व्हिडिओ पहा, कारण तो व्हिडिओ तुम्ही पाहिला तरच हा व्हिडिओ तुम्हाला समजणार आहे. एकही मिनिटासाठी व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका, व्हिडिओ विदाऊट स्किप करता तुम्ही शेवटपर्यंत पहा. आता हे झालं सर्वात हायेस्ट व्हॉल्यूम. आता आपण ओ आयचं पाहूयात. आता ओ आयच्या कॉलम मध्ये आपल्याला दिसतोय हा कलर, कोणता कलर दिसतोय? Green colour. Green colour कशामुळे दिसतोय? कारण सर्वात हायेस्ट ओ I हा बावीस हजार दोनशे या स्ट्राईक प्राइसवर आहे. सर्वात हायेस्ट ओ I बावीस हजार दोनशे, त्या कारणामुळं आपल्याला तो आपल्याला दिसतोय, त्याचा कलर दिसतोय आपल्याला ग्रीन. तो ग्रीन कशामुळे आपल्याला दिसतोय? कारण हा सर्वात हायेस्ट ओ I इथं आहे. आता हायेस्ट आपण कशावरनं डिसाईड केलं हा हायेस्ट आहे म्हणून? जर तुम्ही ओ आयच्या कॉलम मध्ये पाहायला गेलात एकवीस हजार नऊशे ही जी स्ट्राईक प्राइस आहे याची सुरुवात ऑप्शन चेनची ह्या स्ट्राईक प्राइस पासून सुरू झालेली आहे, एकवीस हजार नऊशे ह्या स्ट्राईक प्राइस पासून. ठीक आहे. आता आपण एकवीस हजार नऊशे ही जी स्ट्राईक प्राइस आहे ना याच्यापासून आपण ओ आय ला काउंट करायला सुरुवात करूयात. आता सर्वात पहिले तुम्हाला इथे दिसेल एकवीस हजार नऊशे वर तुम्हाला ओ आय दिसेल चौऱ्याऐंशी हजार नऊशे सतरा. ओके, त्यानंतर एकवीस नऊशे पन्नास वर चाळीस हजार ओ आय आहे. बावीस हजार वर ओ आय दिसतोय तुम्हाला एक लाख बावन्न हजार. बावीस हजार पन्नास वर तुम्हाला दिसतोय चौवेचाळीस हजार. बावीस हजार शंभर वर तुम्हाला ओ आय दिसतोय एक लाख सात हजार. बावीस हजार एकशे पन्नास वर तुम्हाला ओ आय दिसतोय छप्पन हजार एकशे त्रेसष्ट. आणि त्यानंतर बावीस हजारावर सर्वात हायेस्ट ओ आय इथे दिसतोय एक लाख चौसष्ट हजार. त्यामुळे याचा रंग जो आहे तो ग्रीन आहे. आता त्यानंतर बावीस हजार दोनशे पन्नासची स्ट्राईक प्राइस पहा, इथं तुम्हाला अठ्ठेचाळीस हजार दिसेल. बावीस हजार तीनशेची पहा, इथं तुम्हाला एक लाख तीन हजार दिसेल. त्यानंतर बावीस हजार तीनशे पन्नासची पहा, इथे एक्केचाळीस हजार दोनशे पंचेचाळीस दिसेल. बावीस हजार चारशेची पहा, त्यानंतर तुम्हाला इथे दिसेल की बासष्ट हजार एकशे सोळा. बावीस चारशे पन्नास इथे दिसतोय चौदा हजार एकशे एकवीस. बावीस हजार पाचशे बत्तीस हजार पाचशे ब्याऐंशी. बावीस हजार पाचशे पन्नास चार हजार पाचशे सोळा. बावीस हजार सहाशे आठ हजार चारशे चौऱ्याण्णव. बावीस हजार सहाशे पन्नास एक हजार चारशे सत्याऐंशी. बावीस हजार सातशे दोन हजार सातशे सत्याहत्तर. तर अशा पद्धतीनं जो आपणाला सर्वात हायेस्ट ओ आय दिसतोय नंबर्सने तो दिसतोय आपल्याला बावीस हजार दोनशे या स्ट्राईक प्राइसवर. हा सर्वात हायेस्ट ओ आय आहे. सध्यासाठी फक्त तुम्ही हायेस्ट ओ आयचा जो रंग असतो तो कोणता असतो फक्त हे समजून घेण्याचा प्रयत्न करा, कारण हा रंग म्हणजे हे आयुष्यभर असाच राहणार आहे. का राहणार आहे? कारण हा सर्वात हायेस्ट आहे, त्या कारणामुळे याचा जो रंग आहे तो पुट साईडला ग्रीन असणार आहे. येलो कलर हा कशामुळे इथं आहे? येलो कलर आपण येलो कलरला थोडंसं समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. येलो कलर हा सेकंड हायेस्ट ओ I किंवा सेकंड हायेस्ट व्हॉल्यूम, म्हणजे कॉल असेल किंवा पुट असेल, पुट साईडला किंवा कॉल साईडला, दोन्हीही साईडला आपल्याला जो येलो कलर आहे ना तो येलो कलर आपल्याला इंडिकेट करतोय की भैया मी सेकंड हायेस्ट आहे. तुम्ही जर हायेस्ट असाल ना तर मी सेकंड हायेस्ट आहे. कशा पद्धतीने आहे सेकंड हायेस्ट, कशामुळे मी सेकंड हायेस्ट आहे, कशामुळे तो सांगण्याचा आपल्याला प्रयत्न करतोय. आता या ठिकाणी तुम्हाला इथे दिसतंय सेकंड हायेस्ट, याचं कारण काय? इथं व्हॉल्यूम मध्ये तुम्हाला येलो कलर दिसतोय सेकंड हायेस्ट, इथं तुम्हाला ओ आय मध्ये कलर दिसतोय सेकंड हायेस्ट एक लाख बावन्न हजार नऊशे पस्तीस. म्हणजे याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे की सर्वात हायेस्ट जो ओ आय आहे ना, सर्वात हायेस्ट ओ आय इथं तुम्हाला दिसेल बावीस हजार दोनशे या स्ट्राईक प्राइसला. किती आहे? एक लाख चौसष्ट हजार नऊशे पंच्याण्णव, एक लाख चौसष्ट हजार नऊशे पंच्याण्णव. त्याच्यानंतर जो सेकंड हायेस्ट नंबर्स येणार आहे ना ते आहे एक लाख बावन्न हजार नऊशे पस्तीस. इथं तुम्ही पहा सेकंड हायेस्ट हाच आहे, त्याच्यामुळे त्याचा रंग जो आहे ना तो येलो आहे. आता या ठिकाणी तुम्ही समजून घ्या, इथं तुम्हाला दिसेल हायेस्ट व्हॉल्यूम दिसते बावीस हजार चारशे. मी तुम्हाला मगाशी सांगितलं की जिथं हायेस्ट व्हॉल्यूम असते त्याचा जो रंग असतो तो ब्ल्यू असतो. या दोन्ही साईडला तुम्हाला इथं हायेस्ट ओ आयचा जो रंग दिसायला तो ब्ल्यू आहे. हे कशामुळं? इकडं हायेस्ट व्हॉल्यूम आहे, इकडं पण हायेस्ट व्हॉल्यूम आहे. आता सेकंड हायेस्ट कोणता? सेकंड हायेस्ट व्हॉल्यूम कॉल साईडला, कॉल साईडला सेकंड हायेस्ट व्हॉल्यूम आहे बावीस हजार तीनशे या स्ट्राईक प्राइसवर. किती आहे? सव्वीस लाख अडतीस हजार नऊशे चौसष्ट. आणि हायेस्ट किती आहे? चौतीस लाख अकरा हजार सहाशे एक्केचाळीस. म्हणजे सांगण्याचा प्रयत्न काय करतोय तो व्हॉल्यूम की भैया मी सेकंड हायेस्ट आहे. कोण म्हणतोय? बावीस हजार तीनशे ची व्हॉल्यूम सांगायली बावीस हजार चारशे ला. आणि जेवढ्या काही स्ट्राईक प्राइस आहेत ना त्या सर्व स्ट्राईक प्राइसला, कोणत्या स्ट्राईक प्राइसला, कॉल कॉल साईडचे जे स्ट्राईक प्राइस आहेत ना त्याचे जे व्हॉल्यूम्स आहेत ना त्या व्हॉल्यूमला सांगायले की मी सेकंड हायेस्ट आहे. हायेस्ट कोण आहे? बावीस हजार चारशे. या ठिकाणी तुम्हाला दिसेल बावीस हजार चारशे हे हायेस्ट आहे, आहे ना? हे हायेस्ट बावीस हजार चारशे हे हायेस्ट आहे, म्हणून सेकंड हायेस्ट बावीस हजार तीनशे आहे. चला तर मग आपण आता पुढे पाहूयात. Change in O I, change in O I चा तुम्हाला जो कलर दिसतोय पुट साईडला, म्हणजे आता हे चेंज इन ओ आय च्या अगोदर आपण कॉलम जो आहे ना त्याला आपण मार्क करूयात. हा चेंज इन ओ आय चा कॉलम आहे. चेंज इन ओ आय च्या कॉलम मध्ये इथं तुम्हाला दिसते सदोतीस हजार पाचशे एकोणसत्तर. सदोतीस हजार पाचशे एकोणसत्तर हे कोणत्या स्ट्राईक प्राइसवर आहे? बावीस हजार चारशे या स्ट्राईक प्राइसवर आहे. बावीस हजार चारशे या स्ट्राईक प्राइसवर काय म्हणजे याचा अर्थ काय?
की बावीस हजार चारशे ह्या स्ट्राईक प्राइस वरील सर्वात जास्त पुट रायटर त्यांनी आपल्या पोझिशन स्क्वेअर ऑफ केलेल्या आहेत, सर्वात जास्त पुट रायटरनी. आता मी तर तुम्हाला इथं दाखवलेलं आहे काय शो करते बाबा, हा जो कलर आहे तो एक्झॅक्टली आपल्याला म्हणजे काय सांगायचा प्रयत्न करतोय, काय इंडिकेट करण्याचा प्रयत्न करतोय या ठिकाणी तुम्ही इथं समजून घ्या. Put side lowest O I and lowest change in O I. Put साइडला लोवेस्ट ओ I आणि lowest change in O I म्हणजे लोवेस्ट दिसतोय, सर्वात कमी ओ आय कुठे आहे? पुट साइडला. इथं दिसतोय तुम्हाला तीनशे एकसष्ट. ओ आयचा हा जो कॉलम आहे आपण त्याला हे करू, इथं तुम्ही पाहून घ्या, या ओ आयच्या कॉलम मध्ये तुम्हाला इथं एकही हे दिसणार नाही. आपण याला थोडस खाली घेऊयात. हा, या ठिकाणी तुम्हाला दिसेल तीनशे एकसष्ट हा सर्वात कमी आहे, लोवेस्ट आहे. त्याच्या कारणामुळं, तो लो असल्या कारणामुळं म्हणजे याच्या याच्या तुलनेत आता या स्ट्राईक प्राइसचे जर तुम्ही ओ आय पाहायला गेलात तर तुम्हाला हायेस्ट ओ आयचं तुम्हाला सांगितलं, इथं समजलं हायेस्ट ओ आयचा जो रंग आहे तो कोणता आहे, ग्रीन आहे. ठीक आहे ना, हा ग्रीन कलर आहे. आणि सर्वात लोएस्ट त्याचा जो कलर आहे तो पुट साईडला पिंक आहे आणि चेंज इन वायचा सुद्धा इथं पिंकच कलर आहे, या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल. अशा सेम पद्धतीने आपण याच्या कॉल साईडला आपण पाहणार आहोत. कॉल साईडला सर्वात हायेस्ट ओ आय जो आहे ना त्याच्या अपोजिट डायरेक्शन मध्ये आहे. कसा अपोजिट डायरेक्शन मध्ये? आता कॉल साईडचा हायेस्ट ओ आय कोणत्या स्ट्राईक प्राइसवर आहे, बावीस हजार चारशे या स्ट्राईक प्राइसवर आहे. पुट साईडला कुठं आहे? पुट साईडला बावीस हजार दोनशे वर आहे. या दोन्हीमध्ये फरक काय? या दोन्हीमध्ये एकच फरक आहे. पुट साईडला जो सर्वात हायेस्ट ओ आय आहे तो ग्रीन कलर मध्ये इंडिकेट केला जातो आणि कॉल साईडला जो हायेस्ट ओ आय आहे तो पिंक कलरने इंडिकेट केला जातो. आता त्याच्या अपोज मध्ये या ठिकाणी तुम्हाला चेंज इन ओ आय इथं ग्रीन कलर मध्ये दिसतोय कॉल साईडला. अशा पद्धतीने इथं तुम्हाला इथं कोणता दिसतोय बघा, पुट साईडला तुम्हाला इथं पिंक दिसतोय, म्हणजे सेम त्याच्या अपोजिट आहे, सेम त्याच्या अपोजिट आहेत या अशा पद्धतीने. आता या ठिकाणी तुम्ही सेकंड हायेस्ट, सेकंड हायेस्ट म्हणजे काय तुम्हाला मागाशी सांगितलं, हायेस्ट ओ आय एक लाख तीस हजार, कॉल साईडला बावीस हजार चारशे या स्ट्राईक प्राइसवर आपल्याला इथे दिसतोय, बावीस हजार चारशे या स्ट्राईक प्राइसवर हायेस्ट ओ आय. पण सेकंड हायेस्ट कुठं आहे? सेकंड हायेस्ट या ठिकाणी कोणत्या स्ट्राईक प्राइस आहे ते या बावीस हजार आठशे या स्ट्राईक प्राइसवर आहे. अशा पद्धतीनं या रंगांचा उपयोग हायेस्ट, सेकंड हायेस्ट याच्यासाठी केला जातो. मी तुम्हाला त्यांच्या माध्यमातून तुम्हाला इथं शो करतो, जेणेकरून तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा, वाटलं तर त्याचे प्रिंटआउट काढून घ्या, हे तुम्हाला डेफिनेटली तुमच्या ट्रेडिंगमध्ये कामाला येणार आहेत. आपण याच्यावरून इथं समजून घेऊयात. आता या ठिकाणी मी इथं तयार केलेला आहे. तुम्हाला जो ब्लू कलर आहे तो काय सांगतोय, पुट साइड हायेस्ट व्हॉल्यूम आणि कॉल साइड सुद्धा highest volume. Green colour put side, okay, म्हणजे पुटचा highest O I and change in highest O I हा ग्रीन कलर इंडिकेट करतो. कॉल साइडला call side lowest O I and lowest change in O I, म्हणजे सेम त्याच्या अपोजिट आलं लक्षात? आता या ठिकाणी पिंक पिंक कलर तुम्हाला काय शो करतो? Put side lowest O I and lowest change in O I. आणि कॉल साईडला कॉल साईडला highest O I and change in highest O I, म्हणजे सेम त्याच्या अपोजिट. आता या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल येलो कलर, हा येलो कलर तुम्हाला काय सांगतो? पुट साईड, पुट साईडला second highest volume and second highest O I, yellow colour. Call साईडला सुद्धा second highest volume and second highest O I. आता अशा पद्धतीनं तुम्हाला एवढं म्हणजे मेहनत करून समजण्यासाठी तुम्हाला मी हे तयार करून दिलेलं आहे. आता तुम्ही याचा उपयोग तुमच्या ट्रेडिंग लाईफमध्ये चांगल्या पद्धतीनं करा. डेफिनेटली याची तुम्ही प्रिंटआउट काढून घ्या, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होणार आहे. चला तर मग आपण आता खाली पाहूयात. या ठिकाणी तुमच्या आणखीन एक गोष्ट लक्षात येईल की बाबा एक्झॅक्टली इथं काय झालंय. आता इथं तुम्ही पहा, इथं तुम्हाला दिसेल की हे जे तुम्हाला ऑप्शन चेन इथं दिसत आहे, या ठिकाणी काय केलेलं आहे बघा, आपण काय केलंय अशा पद्धतीने इथं सांगितलेलं आहे. आता इथं ग्रीन कलर आहे, ग्रीन कलर म्हणजेच काय, सत्तेचाळीस हजारावर आहे. सत्तेचाळीस हजारावर इथं तुम्हाला ग्रीन कलर इथं मी दाखवलेला आहे. या सत्तेचाळीस हजार हा जो सांगतोय आपल्याला काय सांगायला बाबा की मी हायेस्ट आहे, सत्तेचाळीस हजार ही स्ट्राईक प्राइस सांगते, मी हायेस्ट आहे. ओके, आता आपण पुढे पाहूयात. सेकंड हायेस्ट कोण आहे मग? सेकंड हायेस्ट ए आहे एक लाख पंच्याऐंशी हजार, म्हणजे शेहेचाळीस हजार पाचशे ह्या स्ट्राईक प्राइसवर आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी तुम्हाला highest change in O I इथे दिसतोय, कुठं सत्तेचाळीस हजार चारशे ह्या स्ट्राईक प्राइसला इथे दिसतोय. आणि सर्वात जो लोवेस्ट आहे तो कुठं दिसतोय, चार हजार पाचशे सात या म्हणजे शेहेचाळीस हजार पाचशे ह्या स्ट्राईक प्राइसला इथे दिसतोय. चला मग आपण आता पुढचं पाहूयात. तुमच्या लक्षात येईल की जो हायेस्ट व्हॉल्यूम जे आहे, म्हणजे हा व्हॉल्यूमचा कॉलम आहे. ओके, या हायेस्ट व्हॉल्यूमच्या कॉलम मध्ये एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल की याच्यामध्ये सर्वात जे हायेस्ट व्हॉल्यूम आहे ते कोणत्या स्ट्राईक प्राइसला आहे, सर्वात हायेस्ट व्हॉल्यूम या ठिकाणी आहे सत्तेचाळीस हजार तीनशे. तर मग सेकंड हायेस्ट सत्तेचाळीस हजार चारशे इथं आहे. ठीक आहे, अशाच पद्धतीनं सेम तुम्हाला इकडं दिसेल की कॉल साईडला इकडं याला आपण झूम करूया. Change in O I, change in O I कुठे आहे, चेंज इन ओ आयच्या इथं जो दिसतोय तुम्हाला रंग दिसतोय, जो लोवेस्ट आहे तो ग्रीन कलर मध्ये आहे. चेंज इन ओ आय जो पिंक कलर म्हणजे जो change in O I highest कुठं आहे, इथं आहे, म्हणजे सत्तेचाळीस हजार सत्तेचाळीस हजार चारशे ह्या स्ट्राईक प्राइसला आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी हा जो कॉलम दिसतोय, कोणता कॉलम आहे हा, हा व्हॉल्यूम, व्हॉल्यूम व्हॉल्यूम मध्ये तुम्हाला इथं ब्ल्यू कलर दिसतो जो हायेस्ट आहे सत्तेचाळीस हजार चारशे सेकंड हायेस्ट व्हॉल्यूम. त्यानंतर तुम्हाला कॉल साइड हायेस्ट व्हॉल्यूम हे हायेस्ट असल्या कारणामुळे इथे दिसत आहे. सेकंड हायेस्ट ओ आय तुम्हाला कुठे दिसतोय एक लाख पन्नास हजार, हा सत्तेचाळीस हजार पाचशे. Change in highest O I कुठे दिसतोय सत्तेचाळीस हजार चारशे. Lowest change in O I मगाशी आपण याची डिस्कशन केलं ते सत्तेचाळीस हजारावर आहे. Call side lowest O I कुठं आहे म्हणजे सर्वात कमी ओ आय अठरा हजार नऊशे पस्तीस. अशा पद्धतीनं तुम्ही काय करा, मस्त याचा प्रिंटआउट काढून घ्या. या पद्धतीनं मी थोडंसं इथं पॉज करतो, तुम्हाला जेणेकरून याचा स्क्रीनशॉट घेता येईल. हे अत्यंत महत्वाचं आहे. हे कलर तुम्ही समजून घ्या. हे समजल्यानंतर मग आपण सपोर्ट आणि रेजिस्टन्सला आपण सुरुवात करणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला काही समजलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये मला जरूर सांगा. समजलं असेल तरी मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया जरूर सांगा. आणि सिरियसली सांगतो मित्रांनो, तुम्हाला ऑप्शन चेन जर शिकायचा असेल, तुम्हाला ऑप्शन ट्रेडिंग जर शिकायचं असेल तर त्यासाठी दोन लाख, तीन लाख, चार लाख फीस देऊन शिकण्याची आवश्यकता बिलकुल नाही. तुम्हाला सर्व काही या चॅनलवर एकदम डिटेलमध्ये मोफत शिकायला मिळणार आहे. चला आजच्यासाठी धन्यवाद, बाय बाय.